आज दादांना आम्ही पहिल्यांदा इतकं आक्रमक होतानी बघितलं याच सगळं मूळ कारण आहे देवेंद्र फडणवीस हा महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे हा देवेंद्र फडणवीस याला तर खरं महाराष्ट्रातून हाकलून दिलं पाहिजे आणि गुजरातला पाठवलं पाहिजे महाराष्ट्रातल्या कंपन्या गुजरात मध्ये पाठवतो किंवा पक्ष फोडतो या एखाद्याचं अख्खा पक्ष दुसऱ्या पक्षाला दुसऱ्या लोकांना देतो न्याय व्यवस्था यांची सगळी काही हुकुमशाही हुकुमशाही सुरू झालेली आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेब तुमचं मी आतापासून दोन हजार सोळा पासून बघते तुम्हाला मराठा समाजाविषयी काय द्वेष आहे हे मला अजून सुद्धा कळलेलं नाही प्रत्येक वेळेस तुम्ही काय केलं काही दलाल समन्वयक होते दुकानदार समन्वयक ज्यांनी मराठा मोर्चाच्या नाव दुकानदार केल्या त्या हरामखोरांना घेऊन तुम्ही गुप्त बैठका घ्यायचे त्या एक दोन बैठकांना मीही होते पण मला तुमचं पटल्याने भूमिका मी बाजूला झाले पण आमची पहिली वाट जी मराठा मोर्चाची लावली ना दोन हजार एकोणीस आरक्षण भेटलं दलाल समन्वयकांनी लावली आणि आज पण ते काही कुत्रे आहेत ना ते मुंबईला पोस्टर लावत फिरते दहा टक्के आरक्षणाचं जे आरक्षण आमच्या काहीही उपयोगाचं नाही आम्ही मागणी केली एक सगळे सोयरे आमचं हैदराबाद गॅजेट आमच्या ज्या मागण्या तो गुन्हे मागे घ्या त्या मागण्या कोणत्याही आल्या नाही तुम्ही डायरेक्ट दुसरं आरक्षण दिलं आणि मस्त तुम्ही गालातल्या गालात हसवता हसतात हसता फडणवीस साहेब म्हणजे तुम्ही आधुनिक आराजी पंथाची अवलाद आहे का मराठ्यांच्या विरुद्ध कटक करताय का तुम्ही हा आता मनोज जरांगे पाटलांच्या विरुद्ध तुम्ही एवढं घटक कारस्थान करताय आज आमचे दादा आमच्याजवळ व्यक्त झाले हे बघा फडणवीस साहेब तुम्हाला हा आहे जर जरांगे पाटलांच्या केसाला धक्का लागला तर अख्खा महाराष्ट्र पेटून टाकाल मराठा समाज मराठा समाजाला हलक्यात घेऊ नका तुम्हाला असं वाटतं की सगळे लोक आम्ही इडीच्या काडीच्या बिडीच्या नाकाने सगळे घेतले सगळे आपल्या म्हणजे काय ते भ्रष्टाचारी सगळे त्या डिटर्जंट पावडर सारखे धुवून घेतले तुमच्या पक्षात आलोर हा जरंगे पाटील आहे जातीवंत मराठा आहे हा तुमच्या डिटर्जंट पावडरच्या झोक्यात येणार नाही येतो तो जातीवंत मराठा माणूस आहे आणि तुम्हाला आणखी तुम्ही आणखी मराठ्यांना समजलंच नाही तुम्हाला काय वाटतं मराठे हेडे असे तसे आता तुम्हाला मराठ्यांची लाट खरी करणार आहे दोन हजार मध्ये आम्ही सगळे घरातले लोक पैसे खर्च करू सगळा खर्च करू तुम्हाला बाहेर हाकलल्याशिवाय या सत्ताधाऱ्यांना बाहेर हाकलल्याशिवाय आम्ही राहणार नाही आम्ही आमची गरज भर लोक खूप करू पण तुम्हाला पाडल्याशिवाय राहणार नाही मराठ फडणवीस साहेब तुम्हाला आणखीने साहेब म्हणते माझी भाषा मी कारण लोकशाही आणि संविधानाला आम्ही अजूनही मानतो आणि जिजाऊंचे आमचे संस्कार आहे तुम्हाला ते टरबूज काय संकल्पना आणि खरंच एखादा जर येडा मराठा असेल तर टरबूज फोडायला पण कमी करणार नाही एवढा तुम्ही विचार करा कारण आता जे आहे तुम्हाला आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही तुम्ही, पर्या तुम्ही त्या दिवशी गालातल्या गालात हसला एकनाथ शिंदे साहेब डिक्लेअर करत होते दहा टक्के आरक्षण त्या दिवशी तुमच्या त्या गालात हसण्यावरून चोळखो आलं तुम्हाला वाटलं असेल हा मी अनाजी पंथाची अवलाद आणि मी पहा मराठा न कसं नमोला अरे तुला मराठा माहितीने तुला पळता थोडी होईल तुला महाराष्ट्रात फिरणे मुश्किल होईल येडे मराठी येडे आम्ही गरीब जरी असतो पण निष्ठा वाले एक मराठा आंदोलनात फूट पडताना दिसत आहे का कारण आपलेच काही मराठा लोक जरांगे पाटील यांच्यावर टीका करताना आपल्याला दिसत आहेत किंवा जे जरांगे पाटील यांच्या सोबत होते जसं की अजय बारसकर आहेत त्यांची पण टीका जरांगे पाटलावर झालेली काय सांगायला आता हे बघा जारंगे पाटलांचे कूटनीतीन कपटनीती खरंच मी बघितलं असा काय म्हणत त्याला नीच प्रकारचा माणूस म्हणजे राजकारणात मी जे पस्तीस वर्षाच्या आख्या माझ्या आयुष्यात स्वतःच्या असा राजकारणी बघितला इतका कपटी म्हणजे आज खर तर लोकशाही सुद्धा धोक्यात हो आहे महाराष्ट्राची आता हे बा कोणता तो बोंधू महाराज कोणता बा बावळ का बारसकर काय त्याचं नाव तो असे कितीतरी कुत्रे तो बाहेर काढणार आहे फडवलीस आणि मला सांगा ते कोण तो बारस्कर बारसकर कोणती ती पुण्याची सो कॉर्ड रन रागिनी का फंड रा ती अशा चिल्लर छाप लोकांना पोलीस प्रोटेक्शन कसं भेटतं ह्याच्या मागे कोळे तर ह्याच्या मागे पातळ यंत्रण फडवणीस असू शकतो आता एक एक, एक, एक लोक ते जरंगे पाटलांसोबतचे असो किंवा इतर काही दलाल समन्वय की दलाल शब्द पण म्हणजे ते शब्द पण त्यांच्या समोर म्हणजे तो लाजेल एवढा थर्ड क्लास काही लोक आहेत आमचे तेच लोक आता एक एक ह्या लोकांना हाताशी धरून फडवणीस परत जारंगे पाटलांना बदनाम करण्याचा प्रयत्न करेल माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम बंधू भगिनींना हीच विनंती आहे की तुम्ही जरंगे पाटलांच्या निष्ठेवर विश्वास ठेवा जरंगे पाटील हा हा माणूस कधीही विकला जाणार नाहीये असा नेता आपल्याला परत भेटणार नाहीये पूर्ण ताकद निशा निशा आपल्याला जरांगे पाटलांच्या पाठीशी उभं राहायचंय जरांगे पाटील तू माझे पाटील तू माझे संगीता वानखेडे नावाची जी स्त्री आहे तिनं सुद्धा जरांगे पाटील यांच्यावर टीका केलेली आहे तिचं म्हणणं मी याच्या आधी पाठिंबा दिला होता जरांगे पाटीलला पण आता बंद वेगवेगळे हे बघ तिचं नाव काय तिचं नाव पण घेण्याची तिची पात्रता नाही खरं तर आणि ती तिने मला फक्त एक सांगावं तुझी पात्रता काय तू जारंगी पाटलांचं नाव घ्या एवढी सुद्धा तू तु, तु, तुझी लायकी नाहीये तू मला जारंगी पाटलांसारखं दोन दिवस उपोषण करून दाखव मी तुला पाठिंबा देईल तुला लाज वाटायला पाहिजे की आपण जातीवंत मराठा आहोत आणि आपण एका निष्ठावान माणसाच्या विरुद्ध बोलतोय हे कट कारस्थान करण्यामध्ये आपण साथ देतोय तुझ्या पुढच्या पिढ्या सुद्धा तुला माफ करणार नाही याची लाज धरतो देवेंद्र फडणवीस असे म्हणाले होते की या, या सर्व गोष्टीचा इलेक्शन वरती काही परिणाम होणार नाही तर मराठा समाजाची काय भूमिका असेल येणाऱ्या काळात कारण आता सगळे पक्ष ते एकच आहेत सगळे त्यांचे सगळे त्यांच्याकडेच आहेत तर मराठा समाजाची भूमिका कशी असेल किंवा काय आव्हान कराल का मराठा माझं तर खरंच सर्व मराठा गरजवंत विस्थापित मराठ्यांना एकच आव्हान असणार आहे की आता हे बघा ही आपल्या अस्मितेची लढाई आहे आता दोन हजार चोवीस ला कोणी जर मला मा, मराठ्याचा कार्यकर्ता मराठ्याचा मराठ्याचा एखाद्या पक्षाचा झेंडा उचल उचलताना दिसला पहिला दांडा मी हलणार त्या कार्यकर्त्याला कोणीही पक्षाचे झेंडे घेऊन फिरायचे नाही या भडव्यांनी हरामखोरांनी आपल्या समाजाचं वाटोळा वाट वा केलं मराठा आरक्षण वा केलं दोन हजार चोवीस घ्यायचे नाही ही मराठ्यांनी खरं शपथ घ्या आणि ती पण छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घ्या आणि ही शपथ मोडून जर कोणता हरामखोर गेला ना त्याला जाती बाहेर टाकून त्याला खरंच रस्त्यावर भर चौकट उभं करून त्याला जोडून काढा आणि जे पक्षाचे सतरंजन झेंडे उचलतील ना ते हरामखोर कुत्रे मराठ्यांची आवडत नसेल तर ते दुसऱ्या जातीच्या अवलं असतील ते आज बैठकीमध्ये जे घडले शेवटची जी घटना दादा बोलता बोलता सिरियस झाले भावनिक झाले त्याबद्दल काय आणि तुम्ही तिथं प्रत्येक प्रथम दर्शनी आहात काय सांगाल तुम्ही हे बघा सो आज सोळावा दिवस आहे दादांच्या उपोषणाचा माणूस दोन दिवस उपोषण केलं ना तर आपला स्वतःवरचा कंट्रोल सुटतो तो माणूस सोळा दिवस उपोषणाला बसलेला आहे आणि वारंवार दबाव येतोय सोबतचे लोक सुद्धा मॅनेज करण्याचा प्रयत्न होतोय किती मानसिक ताणामध्ये तो माणूस आज त्यांची जी आक्रमकता बघितली ना खूप म्हणजे सगळे भावनिक झाले रडू लागले आणि तो आज स्वतःच्या जीवावर उदार येत ना जरांगे पाटील ते काय म्हणतो मी सागर बंगल्यावर जातो आणि स्वतः मला गोळ्या झाडा अरे एक माणूस जर घरदार सोडून आपल्यासाठी येतोय ना तर मी काय म्हणते जे मराठे आणखीन पण घरात बसलेले ना अरे बाहेर पडा जारांगे पाटलांचे पाठीमागू बरा तरच मराठ्यांची आवाज होईल साडेतीनशे वर्षानंतर शिवाजी महाराजांनंतर आपला असा माणूस भेटला खूप दलाल पाहिली मी मराठा मोर्चाच्या नावाने कमवणारे आहे कितीतरी फॉर्च्यु ज्यांच्याकडे रिक्षा रिक्षाला जायला पैसे ते फॉर्च्युनर मध्ये फिरायला लागले कुत्रे तर असा माणूस परत भेटणार नाही माझे सर्व मराठा बंधू आणि भगिनीला विनंती आहे की आता घरात बसू नका कोणाच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका हे फडणवीसांचं षडयंत्र आहे एक एक लोक बाहेर काढतील कोर्टे आरोप केले जातील प्रत्यारोप केले जातील मनोज दादावरती पण मनोज दादा हा माणूस अत्यंत निष्ठावान आणि इमानदार आहे सगळ्या समाज बांधवांनी आणि भगिनींनी पूर्ण ताकीद निशा नि परत जरांगे पाटलांच्या पाठीशी उभं राहा एवढंच मी सांगेल पाटलांच्या असू शकतो पाटलांच्या मी काय म्हणते पाटील जे बोलले बोल एक ते एकट्या मराठा समाजासाठीच सा नाहीये हे लक्षात घ्या अठरा पगड समाज म्हणजे जे काही लोकशाही धोक्यात ते आज पाटील बोलले सगळ्या लोकशाहीसाठी बोलले ते की प्रकारे म्हणजे न्याय व्यवस्था त्यांची सगळ्या व्यवस्था त्यांच्या झालेल्या आहेत सगळे काही त्यांचे पाठराखाम झालेले ते सरकारच्या तर आज जारंगे पाटील म्हणजे मराठ्यांचा नेता नाही येतो तो अठरा पगार पूर्ण महाराष्ट्राचा गरजवंत विस्थापित लोकांचा नेता झालेला आहे आणि आज जो प्रश्न मांडलेला आहे ना तो तो लोकशाही संदर्भातला प्रश्न मांडलेला आहे जारांगी दादा आज माणूस म्हणून सगळ्या महाराष्ट्रातल्या जनते जनतेची वाचा फोडलेली दादांनी एक तर मराठ्यांच्या प्रश्नाची वाचा नाही ही पूर्ण जनतेची वाचा आहे तुम्ही असं म्हणाले की जरांगे दादा हे मराठ्यांचे सर्वोच्च नेते आज झालेले सर्वजण मान्य करतात पण जे निवडून दिलेले मराठा आमदार आहेत ते कुठे आहेत कारण कुठलाच आमदार ह्या आंदोलनात सहभागी होताना दिसत नाहीत काय सांगाल या आमदाराबद्दल हा मला दादांची एक गोष्ट पटली आणि ते मला पण वारंवार वाटायचं की हे जे सरकार आहे यांचा उद्देश काय ज्या महत्वाच्या मोठ्या मोठ्या जाती आहेत यांना प्रवाहातून बाहेर काढायचं हे मला पटतय आता मला एकच सांगायचंय मराठा आमदारांना किंवा मंत्र्यांना अरे किती तुम्ही थोड्या तर लाजा बाळगाव बांगड्या भरून घेतले तुम्ही तुमचं सुद्धा अस्तित्व धोक्यात आहे तुम्हाला मराठा समाज उभा करणार नाही निवडून देणार नाही आता तुमच्या तुम्हाला खरं एक संधी आहे आई भवानीने दिलेली मराठा समाजाचं ऋण फेडायला आता तुम्ही आमच्या सोबत या नक्की आम्ही तुमच्यासोबत पुढे उभा